नमस्कार, मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण पालक पराठे बनवणार आहोत आणि त्याच्यासाठी मी ही पालक साफ करून पाण्याने 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पाण्यामध्ये आपण मीठ ॲड केलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण ही पालक बॉईल करून घेणार आहोत. ही पालक बॉईल झाल्यानंतर आपण तिला थंड करून घेणार आहोत आणि आता आपण तिला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. पालकमध्ये ॲड करणार आहोत आपण कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, लसूण, पालक आणि याच्यामध्ये आपण काळा मीठ ॲड केलेला आहे आणि ह्याची छान पेस्ट बनवून घेतलेली आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी तेल घेतलं आहे फोडणीसाठी. याच्यामध्ये आपण लसूण किसून टाकणार आहोत. फोडणीमध्ये ॲड करणार आहोत आता सफेद तीळ. याच्यामध्ये आपण कांदा वगैरे काहीच ॲड नाही करणार आहोत. धना पावडर, हळदी पावडर, तिखट मसाला आणि आपण याच्यामध्ये आता भाजी मॅगी मसाला ॲड करणार आहोत. गॅसचं टेम्परेचर मी स्लो ठेवून दिलेलं आहे आणि याच्यावरती आपण हे मसाले छान तेलामध्ये परतून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आता पेस्ट ॲड करणार आहोत. पेस्ट ॲड केल्यानंतर ही पेस्ट आपण 2 ते 3 मिनटं छान तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. गॅसचं टेम्परेचर स्लो ठेवून ही फ्राय करून घ्यायची आहे. याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि तो मीठ छान मिक्स करून घेऊया. गॅस मी बंद केलेला आहे. ही पालक आपण थंड करून घेतलेली आहे. याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ ॲड करणार आहोत आणि पीठ आपण छान मळून घेणार आहोत. पीठ मळण्यासाठी पीठ आपण अंदाजेनुसार याच्यामध्ये ॲड करणार आहोत. जेवढं की पालकची जी पेस्ट आहे त्या पेस्टमध्येच आपण हा पीठ मळून घेणार आहोत. एक्स्ट्रा पाणी वगैरे काहीच ॲड नाही करणार आहोत आणि ह्याच्यामध्ये आपण मीठसुद्धा ॲड नाही केला आहे, कारण की ऑलरेडी आपण पालकमध्ये मीठ ॲड केलेला आहे. तर अशा पद्धतीने हा पीठ मळून घ्यायचा आहे. ते आपण तेल ॲड करून पीठ पुन्हा एकदा छान मळून घेणार आहोत आणि त्याच्यावरती झाकण ठेवून एक 5 मिनिटासाठी रेस्टिंगसाठी ठेवून देणार आहोत. 5 मिनिटानंतर पीठ एकदा छान पुन्हा मळून घेणार आहोत आणि ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. हे पराठे आपण 3 पद्धतीमध्ये बनवणार आहोत, म्हणजे ह्याचे शेप आहेत ते 3 पद्धतीमध्ये बनवणार आहोत आणि ह्याचे जे बनवण्याचे प्रकार आहेत ते सुद्धा वेगवेगळे आहेत, त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. या पराठ्याला आपण पीठ नाही लावणार आहोत, त्याच्यामुळे आपण ह्याच्यामध्ये तेल ॲड केलेलं आहे आणि हा एक पराठा आपण तेलामध्ये बनवून घेत आहोत आणि बाकीचे जे बनवणार आहोत ते विदाऊट तेलाचे बनवणार आहोत. ही पराठ्याची पोळी लाटून घेतलेली आहे, त्याच्यावरती आपण चीज घेतलेला आहे किसून आणि हा पराठा छान फोल्ड करून घेणार आहोत. हा आपण स्क्वेअर शेपमध्ये म्हणजे चौकोनी शेपमध्ये बनवणार आहोत. हा पराठ्यांचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, फारच अप्रतिम पराठ्यांचा व्हिडिओ आहे आणि बिलकुलसुद्धा स्किप करू नका, तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन ह्याच्यामध्ये मिळेल हे पराठे कसे बनवण्याची.
आणि हा पराठा आपला एक बनवून झालेला आहे. आपण दुसरा पराठा बनवणार आहोत, तो विदाऊट तेलाचा बनवणार आहोत आणि हा सुद्धा विदाऊट तेलाचा आहे म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे. विदाऊट तेलाचे सुद्धा फार अप्रतिम पराठे बनतात आणि हा सुद्धा स्क्वेअर शेपमध्ये बनवत आहोत. पराठे बनवण्याची जी प्रोसेस आहे थोडीशी मोठी आहे, पण तुम्ही फ्री वेलामध्ये ही प्रोसेस करू शकता. आणि पालकला अशी पण चव नसते, तर त्याच्यामुळे मी पालकची ही ट्रिक्स यूज केलेली आहे, कारण की पालक जर आपण अशीच ॲड केली तर तिला काहीच चव नसते आणि पराठ्यांनासुद्धा एवढी काही खास चव येत नाही, म्हणून मी हे पालकचे पराठे ह्या पद्धतीने बनवलेले आहेत. याच्यावरती मी बटर ॲड केलेला आहे, म्हणजे बटर लावून घेतलेला आहे एक साईडने. आता ही एक साईड पूर्ण फोल्ड करून घेतलेली आहे. फोल्ड केल्यानंतर आपण सुद्धा वरून बटर लावणार आहोत आणि पुन्हा एकदा फोल्ड करणार आहोत. हा आपण त्रिकोणी शेपमध्ये बनवत आहोत. ही जी पराठे बनवण्याची जी प्रोसेस आहे ती एकदम स्पेशल प्रोसेस आहे आणि फार सुंदर पराठे बनतात, म्हणायला गेलं तर अप्रतिम असे हे पराठे बनतात. तर एकदा नक्की बनवून बघा. हा मी त्रिकोणी शेपमध्ये पराठा लाटून घेतलेला आहे. हा पराठा आपण राऊंड शेपमध्ये बनवणार आहोत. पराठ्याला आपण बटर लावून घेतलेला आहे. वरून आता आपण चीज घेणार आहोत किसून आणि हा पराठा अशा पद्धतीमध्ये बंद करून घेणार आहोत. आणि हा पराठा राऊंड शेपमध्ये आपण लाटून घेणार आहोत. पराठे अगदी इझिली बनतात, बिलकुलसुद्धा फाटत नाही आणि पुरण बाहेर येत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने हे पराठे बनवू शकता. हे आपण तिन्ही शेपमध्ये जे पराठे बनवून घेतलेले आहेत ते आता आपण पराठे शेकवून घेणार आहोत. गॅसवरती मी तवा गरम करून घेतलेला आहे, त्याच्यावरती हे पराठे छान शेकवून घ्यायचे आहेत. आणि शेकवताना तुम्ही ह्याला बटर लावायचा आहे किंवा तुम्ही ह्याला घीसुद्धा लावू शकता. हा पराठा शेकवताना आधी एका साईडने हलका शेकवून घ्यायचा आहे, नंतर दुसऱ्या साईडने सुद्धा हलका शेकवून घ्यायचा आहे. आणि ह्या पराठ्याला दोन्ही साईडने बटर किंवा जे पण घी, ऑइल काही तुम्ही यूज कराल ते लावून ते छान वरती असे गोल्डन ब्राऊन डॉट आले पाहिजेत अशा पद्धतीने हे पराठे शेकवून घ्यायचे आहेत आणि ते असे मस्तपैकी फुलतात सुद्धा. आणि हे सर्व पराठे आपण अशाच पद्धतीने बनवून घेणार आहोत, म्हणजे शेकवून घेणार आहोत. हे पराठे तुम्ही विदाऊट चीजचे सुद्धा बनवू शकता आणि विदाऊट चीजचे सुद्धा हे पराठे फार सुंदर बनतात. मुलांना चीज आवडतो त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये चीज ॲड केलेला आहे. आपण हे 4 पराठे बनवून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जे सेप आहेत ते 3 सेप आहेत. बाकीचे जे पराठे आपण बघणार आहोत ते हे पराठे शेकवून झाल्यानंतर बघणार आहोत. आणि हे पराठे मी छान असे शेकवून घेतलेले आहेत. हे पराठे आपण गरम गरम खाल्ले तर फारच अप्रतिम लागतात. बट तुम्ही हे पराठे 7 ते 8 ताससुद्धा ठेवू शकता किंवा 12 ताससुद्धा ठेवू शकता, बट त्याच्यामध्ये चीज ॲड केला असाल तर तसं करू नका. आणि आपण आता पुढचे पराठे बनवून घेणार आहोत. ही मी साधी पोळी लाटून घेतलेली आहे. ही जी पराठ्याची स्टेप आहे, जर तुम्हाला जास्त वेळ पराठे ठेवायचे असतील तर तुम्ही अशा पद्धतीमध्ये हे पराठे बनवून ठेवू शकता.
ही सोपी पद्धत आहे आणि ह्याच्यामध्ये आपण चीज नाही ॲड केलेला आहे, तर सफेद तीळ आणि चिली फ्लेक्स म्हणजे सुक्या मिरचीचे तुकडे हे दोन्ही साईडने आपण ॲड केलेले आहेत, म्हणजे वरून लावून घेतलेले आहे आणि त्याच्यावरून लाटणी फिरवलेली आहे. हे पराठे शेकवण्याची जी पद्धत आहे ती सोपी आहे, जशी आपण ते पराठे शेकवले त्याच पद्धतीने, बट ह्याच्यामध्ये तुम्ही चिली फ्लेक्स यूज केलेला आहे. तर तुम्ही आधी घी लावायचा आहे किंवा तेल जे पण काही आणि शेकवून घ्यायचे आहेत. आणि दुसरा पराठा मी अशा पद्धतीमध्ये बनवून घेतलेला आहे. तर आजचा हा तुम्हाला व्हिडिओ पराठ्यांचा कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलला जेव्हा सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. आपण पुन्हा भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.